लांब आहेत राहायला, ते जवळ नाही ते.
जवळ रस्ता
बाहेर इकडे कोपऱ्याला आहे
बाहेर इकडं.
बाकीच्या आत जाऊ नका. जी खाली खाली बसले खालीच बसा, उठू नका कोणी.
तेच म्हणतो ना.
तिकडे पळली.
बाकीच्या जाऊ नाही, काय करत तिकडे कोणाच्या काय नाही.
तसलीच गावची गपची पाण्याचीच गावची.
अरे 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 अरे,
वडा कसं उकरली माती, कसा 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 वाढ.
11ला गेले, 3ला घरी गेले.
काय सांगतो बोला.
ट्रॅक्टर
हा का ग?
कसली चांगली रेस अजून एक बी मैदान सोडायचं.
त्याला काय करायचं आहे? कोणाखाली का पडना, काय करायचं तिकडे?
पहिरा.
आपण मग पकडायचं. तेच म्हणतो ना आपल्या. हा,
छानशी अशी टक्कर मैदानात चालू.
चाललंय.
आपली इज्जत आपण हातात.
एक एक या रेड्याच्या कानात सांगतोय, दुसरा त्या रेड्याच्या कानात सांगतोय.
कशामुळे
येरबायला घालगांडीशी
मला मी काय बोलू नाही, तू का ते नादी लागला मला म्हणलं.
आपण उपयोग नाही. होय.
डाग पडलो होता अंगावर, पण पोलीस स्टेशनला आपलं संबंध असल्यामुळे त्याने खाकीट करून लागला.
बोला.
गेलता का?
हे गेलतो गिरो हे पण आमचं मुकुल पाटील सुहास थापून आणलं त्याला.
होय. त्या गावातलं प्रकरण थोडं शांत पाहिजे.
जवळजवळ 5-6 झालं मैदान
चालतंय.
उंबऱ्यातली रेस घेतली मग आता कुठं मैदान
कुठं करायचं चालू नाही सर.
का बाहेर टक्कर घ्यायची
हा, तेच करावं लागतं.
वा, सुंदर अशी टक्कर. वा, भयानक टक्कर. का ग मैदानात सुंदर अशी टक्कर चालू. डॅनी विरुद्ध हिरा.
काम करायचं. हा,
रेडून बार खाल्लंय.
तसंच करावं लागतं. करायचं जाऊ द्या, शांत होत नाही.
चौथं
वा,
मग कोण पळून गेलं?
असं पाहिजे.
आलं तसं हेलिकॉप्टर पळून गेलं.
याच्या गाडीत का?
दिलीप गलांडे इकडे केशव साळंके कुठं चालेल तो तरी वाजवाय बघा. हा.
म्हणून पालथा मारला काय.
आमचं घर काय फुटत होतं त्याच्या आईला आणून पाटलं त्याला गप्प मारलं.
किरण पाटील असं मूर्ती पाहिजे चाल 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 चाल.
तरी
किरण पाटील मागणं आळे बिनबडत
रड रेड त्यामुळे
वाजवा.
आमचं बघ वडलं बघितलं नाव काय केलं सुद्धा कोणाला बघितलं.
कोणाला केडा उठला शिवजी आहे का?
मामाचा
बस बस, साप येईल इकडे तुमच्या बासुरीनं. फुस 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 करत असा तसं दिल इकडं. बस झाले.
सापील म्हणतंय.
काय माहित नाही, 12 मिनिटं.
12.
वा, छान असे टक्कर. डॅनी विरुद्ध हिरा. खडा खडा लह्या ठिणग्या उडवलेल्या, पार उडवल्या शिंगाच्या तणका.
जेव्हा मागच्या वेळेस इथं टक्कर झाली त्यात येईल कोणाला हल्ला होता जरा आवाज येईल तिथं टक्कर आम्ही येतो मोठं
शेतातले जाम तयार केलं.
रेड खाल्लं.
भारी
होय, कसलं मैदान झालं.
बोला काका, काका बोला. सगळं शांत नाही. दुमदुमल्या अवघे नगरीमध्ये काय प्रेक्षक. बाबा बाबा, सुंदर अशी टक्कर, भयानक टक्कर.
घ्या मग.
डॅनी विरुद्ध हिरा.
नाही, लॉकडाऊन मध्ये नव्हतं झालं काय दोन टक्के
दोन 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 फळं करते.
दोन केल्या.
पंचकोटी नदीच्या किनाऱ्यावर पठाण साहेबाच्या उर्सानिमित्त सालाबाद प्रमाणे याही वर्षी कोंढरपट्टा नेवरे टकरीचं मैदान सुंदर असं पार पडलं.
फडकूवर राहणार काय कसं आता मागच्या मग कोणा
हा हा, वल्ला टाव घातली कळसिंगी.
झालं, 2 मिनिटं टायमिंग राहील, 2 मिनिटं राहिली.
2 मिनिटं.
हम्म.
कुठले बळ लागले?
वा ढकल. काय मनाचा रेडा, मुक जनावर आहे, कुठं ढकलल कधी ढकलल काय सांगता येत नाही. बघून बसा.
नाही ते होत, नाही ते होत.
टायमिंग दिलेला आहे.
फक्त तुम्ही सोडवताना दोन्ही समान वाडा.
नेण्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जाणारं गाव आहे नेवरे कोंढरपट्टा.
नाही ते राव सोडव, भांडण होत नाही ती.
कुणाही अन्याय होणार नाही.
बरोबर आहे. आमचं आपल्या पुढचं
ए इरफान भाई, झाली तुमची ज्ञान, जाऊ द्या आम्हाला, बघायची टक्कर आम्हाला. मोकळं करा आम्हाला, जाऊन द्या. हा, नाहीतर नाही म्हणून सांगा झाल्या बरं.
सामना बराबर सुटण्याचा निर्णय असं चाललेला आहे. बघूया काय होतंय काय नाही. बाकीचे कोणी आत जाऊ नका. दोरे लावणारे आहेत ती, पायाला बांधणारे आहेत ती, बांधणारे आहेत ती. रेड्या मालकाने आतमध्ये कुणी जायचं नाही. दोन्ही रेड्याने कुणी कुठल्या तिकडे बी रेड्याने जायचं नाही, तिकडे बी रेड्याने जायचं नाही. कमिटी आहे, पंच आहे, तर सगळं आहे.
झाली
बसा खाली, बसा बसा, बसवून घ्या.
थोडकी झाली करते मध्ये काय मला म्युझिकला टायमिंग बघितलं होईल असं मी तुम्हाला आहे काय नाही करते चारचं टायमिंग आहे गेला.
बाकीचे कोणी आत येऊ नका. कमिटी आहे, माणसं आहे ती, पंच आहे, सर्व आहे, दोरे आहे त्या, काटे आहे त्या.
ऋषा कधी?